प्रेमवीर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक वर्गाचे स्वागत. सर्वांना गुड मॉर्निंग. छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे एका नवीन विचाराबरोबर आणि एका पापड मसाला कसा बनवायचा हेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण मार्केटमध्ये बघायला गेलो तर तशी पापड एक किलोतला प्रमाण असणारे पापड मसाल्याची पुडीची साधारणतः किंमत पासष्ट साठ ते पासष्ट रुपये असते. पण तो जर कसा मसाला घरी बनवला तर अगदी पंचवीस तीस रुपयामध्ये बनतो. म्हणजे किलोमागे आपले पंचवीस रुपये वाचतात. ह्या हिशोबाने आपण घरीच मसाला बनवून पापड बनवणार आहोत. तर असा ब्लॉग कंटिन्यू करा आणि क्लिप न करता पहा. बघा मस्त असं वातावरण पडलं आहे सकाळचं, खूप छान वातावरण आहे, तुम्ही बघू शकता.
आम्ही तुम्ही तुम्ही आम्ही आम्ही तुम्ही तुम्ही.
हे बघा,
Hi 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 बोललो का?
good morning, good morning Prem.
हाय
प्रेमचे बघा कसे मस्ती चालू आहे. हे बघा प्रेमवीर, प्रेमवीर,
हाय.
प्रेमवीर.
मी प्रेम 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 नवी वीटला प्रेम. मला भाकरी दिला. सकाळचे दोन वाजले. एक एक सकाळचे दोन वाजता आले. एक तेस चाललं दिल्लीला आणि झालं बिल्लीला. आमचं वर एक दिल्ली.
काय आलं ते ते कोण आलं? खाली उतर.
चल बाय आला खाली. चल ये खाली. चल ये तुळशी.
मस्त अशी तुळशीची पूजा करून घेते. सकाळ सकाळ देवपूजा केली की मन कसं प्रसन्न असतं आणि घरातही प्रसन्न वातावरण निर्माण होतं. धान्याला कीड लागू नये म्हणून कडुलिंबाचा पाला आणला आहे. मस्त असा वाळून घेते त्याला फ्रेश आणि नंतर धान्यामध्ये टाकून देऊया, जेणेकरून धान्याला कीड लागू नये. काय करतात रे मस्ती? काय करतो रे वीर मस्ती? तू मस्ती काय करतो वीर माझा? पुष्पाराज कर, पुष्पाराज, पुष्पा.
देव.
आपण दोन किलो डाळीचे पापड करणार आहोत, एक किलो उडीद डाळ आणि एक किलो मूग डाळ. याचे मी प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण कोणताही मार्केटमधला मसाला न वापरता घरच्या घरी साहित्यामध्ये आपण हे पापड बनवणार आहोत. तर तुम्हाला मी साहित्य दाखवते. घ्या, दोन किलो किलोच्या पापडासाठी ह्या ऐंशी ग्राम पापडखार आहे, हे चाळीस ग्रॅम मीठ, हे वीस ग्रॅम काळे मिरे आणि हिंग घेतला आहे वीस ग्राम. ह्यानुसार पापड केल्यावर एकदम मस्त आणि खुसखुशीत पापड होतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी जास्त करू शकतात किंवा हिंगही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात, परंतु हिंगाने वास छान येतो आणि पापड टिकण्यास मदत होते. हे प्रमाण एकदम अचूक आहे. तर सर्वप्रथम आपण जे हे मिरे आहेत ते जराशे आपण मार्केटमधला मसाला आणून जरी पापड केले तरी छान होतात, परंतु त्याला आपल्या हाताची चव नसते. आपण डाळ जरी घरी दळून आणली तरी परंतु मसाल्यामध्ये प्रमाण हे पॅकिंगचे असते, त्याच्यामुळे पापड हे आपल्या आवश्यकतेनुसार आपल्या चवीनुसार करायचे असते. तर आपण घरगुती मसाला बनवून केले तर एकदम छान होतात. आणि शिवाय कमी पैशामध्ये हा मसाला बनतो. आपण मार्केटमध्ये बघायला गेलो तर आप-, पापड मसाल्याची पुडी साठ ते पासष्ट रुपयाला येते. दोन म-, दोन किलोसाठी आपल्याला दोन पुड्या लागतात आणि अंदाजे एकशे वीस किंवा एकशे तीस रुपयाचा मसाला होतो, परंतु आपण हाच घरगुती मसाला घरी बनवला तर अगदी पन्नास साठ रुपयामध्ये आरामशीर मस्त असा मसाला बनतो. शिवाय तो फ्रेश आणि ताजा. असं मस्त अलगद असं ठेचून घ्यायचं, जेणेकरून सगळे मिरे एकदम छान बारीक बारीक नाही करायचे, कारण जास्त बारीक केल्याने पण पीठ होऊ शकतं त्याचं. एकदम अलगद असे जाडसर असं वाटून घ्यायचं. बघा असं मस्तपैकी मिक्सरलाही तुम्ही पल्स मोडवर करू शकता. प्रेमबा काय करायचं आपल्याला?
पापड्या.
पापड करायचे? पापड्या नाही करायची, मूग डाळ आणि उडीद डाळाचे पापड. पापड आवडतात का तुला? हं?
हा.
पापड मस्त ठेचून घेतलंय. हे बघा,
काळे मिरे जाडसर असे वाटून घेतले आहेत आणि ते त्याची जी पावडर झाली आहे बारीक ती बाजूला काढून मस्त असे मिरे तयार झाले आहे. हिंगाची पावडर करून घेतली, वीस ग्रॅम हिंग आहे आणि पापडखार ऐंशी ग्राम असे मिळून हे मीठ,
असं मस्तपैकी जाडसर असं वाटून घेतलंय.
हिंग, काळे मिरे आणि पापडखार एकत्र करून मस्त असा घरगुती पापड मसाला तयार झाला आहे.
एका ताटामध्ये असं काढून घेऊन
इथे तुम्ही पाहू शकतात. तुम्ही सुद्धा घरी अशा प्रकारे पापड मसाला तयार करून पापड बनवू शकतात. सेम रामबंधू पापड मसाल्याची टेस्ट येत आहे, त्यापेक्षा छान म्हटले तरी चालेल. आपण घरी बनवलेल्या मसाल्याची चव ही वेगळीच असते, कारण ते आपण स्वतः बनवत असतो.
ह्याला अशा प्रकारे आपण पापड घ्यायचा.
मस्त असा हा पापड मसाला बनवून तयार होत आहे.
आणि पुढचे ही बारीक झालेली, जास्त पीठ झालेलं असते ना काळं, किंवा ह्याचा वरचा जो
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रेमवीर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
साल असती ती साल अशी काढून घ्यायची.